नमस्कार. गेला पूर्ण Shravan महिनाभर chandangabha या चॅनलवरून मी आणि प्रज्ञा आपल्याला शिवमहिम्न ऐकवत आहोत आणि त्याला तुम्ही इतका भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल खरंच आम्ही तुमचे खूप आभारी आहोत.
महिम्न स्तोत्राच्या या मालिकेला आपण दिलेला प्रतिसाद आणि आपल्यापैकी अनेकांनी दिलेल्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर असं लक्षात आलं की अनेकांना हे महिम्न स्तोत्र आपल्यालाही म्हणता यावं असं वाटत होतं. ते ऐकताना थोडंसं अवघड वाटतं, खरं तर ते तितकंसं अवघडही नाही. आणि त्यावरूनच एक कल्पना सुचली की संथा पद्धतीनं जर का हे स्तोत्र आपल्याला शिकायला मिळालं तर हे किंवा यासारखे अनेक स्तोत्र त्या संथा पद्धतीचे ऑडिओज ऐकून तुम्हाला अगदी सहज म्हणता येतील. आणि यातूनच सुचलेली ही नवीन कल्पना, नवीन मालिका लवकरच आपल्या भेटीला chandangabha या यूट्यूब चॅनलवरून येणार आहे. आणि यामध्ये एक दुसरं छोटंसं स्तोत्र आपण घेऊया आणि त्याचा रोज एक ऑडिओ तुम्हाला मिळेल एका श्लोकाचा, आणि त्या ऑडिओ बरोबर तुम्ही म्हणायचं, त्यासाठी मध्ये जागा सोडलेली असेल आणि अशा पद्धतीनं एक एक श्लोक करत हे संपूर्ण स्तोत्र आपण म्हणू शकाल.
ही मालिका करूया हे अगदी गप्पा मारता मारता सहज ठरलं. माझी आई संस्कृतची शिक्षिका असलेली सौ sanjivanimaydeo मला एकदा बोलताना सहज म्हणाली की रामकृष्ण मोरेश्वर धर्माधिकारी यांच्या पुस्तकाचा आधार घेऊन शिवमहिम्नाचा तिने भावानुवाद केला आहे, तर एकदा वाचून पहा असं मला म्हणली. मग मी आणि प्रज्ञानी बोलताना विचार केला की आपणच वाचण्यापेक्षा सगळ्यांसाठीच वाचलं तर काय हरकत आहे, आणि यावरून या मालिकेची संकल्पना आम्हाला सुचली. त्यासाठी धर्माधिकारी सर आणि आई यांच्याविषयी आम्ही खूप कृतज्ञ आहोत.
या मालिकेदरम्यान संस्कृत श्लोकाच्या पाठोपाठ आम्ही जी samashloki सादर केली ती shivadatta यांनी रचली होती आणि मोठ्या मनानं त्यांनी ती आम्हाला यामध्ये वापरण्यासाठी परवानगी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांच्याप्रती कृतज्ञ आहोत. त्याचप्रमाणे संथा पद्धतीनं महिम्न मला ज्यांनी शिकवलं ते माझ्या बहिणीचे सासरे कैलासवासी दत्तात्रय खरे यांच्याविषयीची कृतज्ञताही आम्ही व्यक्त करतो, कारण संथा पद्धतीनं ते शिकायला मिळालं आणि म्हणून त्याचं पठण करणं मला शक्य झालं. आपण सर्वांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देऊन आज या मालिकेमधून आपला निरोप घेतोय. लवकरच भेटूया chandangabha या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन मालिकेसह. तोपर्यंत ओम नमः शिवाय.